मराठा मावळा संघटनेच्या महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष प्राचार्य माणिकराव शिंदे पाटील यांच्या आदेशाने भगूर पांढुर्ली रोडवरील असलेले रुक्मिणी विश्व मंगल कार्यालय या ठिकाणी मराठा मावळा संघटनेची बैठक नुकतीच संपन्न झाली. यावेळी जिल्हा अध्यक्ष राजेश लांडगे व जिल्हा उपाध्यक्ष संतोष भागवत यांच्या हस्ते भगवी टोपी, शाल व नियुक्तीपत्रक, पुष्पगुच्छ देऊन सुभाषजी ठुबे, नाशिक जिल्हा सरचिटणीस, निलेश वैष्णव, युवा जिल्हा अध्यक्ष, ॲडव्होकेट त्र्यंबक गायकवाड, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष, अजय मोरे, शहराध्यक्ष, राकेश पगारे, शहराध्यक्ष, राज घोरपडे, युवा तालुका अध्यक्ष, योगेश दालभगत, शहराध्यक्ष इगतपुरी, अरुण दालभगत, शहर उपाध्यक्ष इगतपुरी यांना मराठी मावळा संघटनेची पदाची जबाबदारी देत अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी मराठा बहुजन समाजाच्या प्रश्नांची जाण तसेच समाजाची कार्याची दखल घेऊन मराठा मावळा या सामाजिक संघटनेची जबाबदारी आपण तुम्हाला देत आहे, असे जिल्हाध्यक्ष राकेश लांडगे व जिल्हा उपाध्यक्ष संतोष भागवत यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. तर नवनिर्वाचित सुभाषजी ठुबे यांनी आपण एकनिष्ठेने संघटना वाढवण्याचे काम करू असे नियुक्तीपत्र देताना सांगितले.
महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष संस्थापक माणिकराव शिंदे सर यांच्या आदेशानुसार नाशिक जिल्ह्यातील विविध पदाधिकाऱ्यांच्या निवड करण्यात आली नाशिक शहरासाठी, जिल्ह्यासाठी.
आज आम्हाला नेमणूक देऊन त्यांना पुढच्या वाटचालीस आणि आपला मराठा मावळा संघटना कशी वाढेल, कशा पद्धतीने पदाधिकाऱ्यांना पुढच्या नाही का चालना देता येईल, अशा पद्धतीने आम्ही आज ही मराठा मावळा संघटनेचं कार्य करीत आहोत.
सरचिटणीस पदाची जिल्ह्याची जबाबदारी देण्यात आली, त्याला मी नक्कीच न्याय देण्याचा प्रयत्न करील, सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन.
यावेळी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी भारत चव्हाण, देवळाली कॅम्प.